ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ग्रामपंचायत ही तालुक्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख आहे व येथील चक्रधर स्वामी मंदिर जगप्रसिद्ध असल्याकारणाने गावांमध्ये 2 कॉलेज, प्राथमिक मराठी शाळा, 2 बँका, प्राथमिक आरोग्य केंद्र व 12 खेड्यांमध्ये सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून सावळदबारा ग्रामपंचायत केंद्र म्हणून ओळख आहे. पण येथील ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावच्या जुन्या पाण्याच्या टाकीजवळ व गावामध्ये अनेक वॉटर सप्लायचे वॉल लीकमुळे लाखो लिटर पाणी पुरवठा रोडवर वाहत आहे. चक्रधर स्वामी चौकात नालीचे दूषित पाणी वॉटर सप्लायच्या वालद्वारे नागरिकांना नळाद्वारे प्यावे लागत आहे. या दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पावसाळ्यामध्ये दूषित पाण्यामुळे अनेक साथीचे रोग उद्भवतात. गावात या दूषित पाण्यामुळे नळाला दूषित पाणी पुरवठा होत असल्याने गावात एखाद्याचा जीव जाईल त्यावेळेस ग्रामपंचायत कार्यालय याकडे लक्ष देईल का? गुरांच्या हौदामध्ये एक महिन्यापासून पाणी नाही. गावातील जनावरे नदीवर जाऊन दूषित पाणी प्यावे लागत आहे. पशुवैद्यकीय दवाखाना असून डॉक्टर नाही. ग्रामपंचायत असून ग्रामसेवक येत नाही. ग्रामपंचायतमध्ये विरोधी सदस्य असून नसल्यासारखे आहे, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अहिल्यादेवी होळकर नगरमधील नागरिक आकाश गावडे, अंबादास सूर्यवंशी, गजानन नरोटे, दिलीप सूर्यवंशी, नारायण सोनार, भैया काळे, भारत गावंडे, प्रवीण कांडजे, सुनील मोरे इत्यादी नागरिकांच्या म्हणण्यानुसार सरपंच फक्त एकाच वॉर्डपुरते आहे, बाकी वॉर्डात जाणून बुजून लक्ष दिले जात नाही. जो सरपंच बनतो तो आपल्या घराजवळ रोड बनवून घेतो, बाकी रस्त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. या दूषित पाण्याचा व या अपूर्ण राहिलेल्या रोडचा प्रश्न कधी निकाली लागेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. ZUNJAR वार्ता न्यूज सोयगावसाठी प्रतिनिधी दिलीप मोरे, ब्युरो रिपोर्ट.
काय समस्या आपल्या?
एक 24-25 दिवस झाले हौदात जनावरांसाठी पाणी नाही.
हां,
आणि असं मोकळं पाणी वस्तू जनावरांना गटारातलं पाणी.
सरपंचाकडे काही तक्रार केली होती?
आता सरपंचाला बोला आम्ही तर सरपंच म्हणतो मी तुमच्या वार्डाचा सरपंच नाही आहे, तुम्ही मला बनवलं नाही सरपंच.
सर वार्डात नाही, तुम्ही आम्हाला निवडून दिलं नाही.
मग हा सरपंच पुऱ्या गावाचा आहे का स्पेशल वार्डाचा आहे हे आम्हाला कळत नाही.
अच्छा, भरपूर समस्या सरपंचाकडे तक्रार केलेली आहे.
म्हणजे स्थानिक इथंच एवढं लिकेज आहे का?
हो, पूर्ण गावात लिकेज आहे.
इथेच नाही, पुऱ्या गावातच पुरं वालाईत पुरं नाल्याचं पाणी जातं, संडासचं पाणी जातं, तेच पाणी पुऱ्या गावाला प्यावं लागतं.
मग तुम्ही काही लेखी वगैरे काही निवेदन?
आम्ही कोणाकडे द्यायची लेखी? फोन लावून तक्रार दिली.
सरपंचांना वगैरे सांगितलं तिथे म्हणता आम्ही त्यांच्या वार्डाचे नाही. मग कोणाला सांगायचं? कधी ग्रामसभा भरते हे पण कोणाला कळत नाही. आधी दोंडी द्यायचे, आता तर काहीच नाही कळत.
डबल डबल सांगायला.
या ज्या समस्या आहे या ग्रामपंचायतचं याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि सदस्यांना पण सांगून बघितले ते पण याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि सरपंचांना सांगितलं ते म्हणतात आम्ही या वार्डाचे नाही, तुम्ही आम्हाला निवडून दिले नाही. म्हणजे फक्त का एकाच गाव एकाच वार्डाचे सरपंच आहे का? आणि या अशा याच्यामुळं पाईप लिकेज वगैरे याच्यामुळं नळांना पण दूषित पाणी येत आहे. याच्यापासून आपल्याला रोग लाख सव्वा लाख रुपयाचा हौद आहे, याच्यामध्ये अजून एकही पाण्याचा थेंब नाही. हा लाख सव्वा लाख रुपयाचा हौद बांधलेला आहे तरी याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब नाही.
एस्टिमेट मध्ये
याला नळाला तोट्या वगैरे नाही, फक्त नावासाठी बांधून ठेवलं आहे. याला मुलं खलबत्ता म्हणतात, काही काही करतात. चुपचाप बसणं. साफ करताना एवढा घाणीचा थर.
तो ते साप बी लहान मुलांनी करला. घे ना का घ्या दिली तुला हे बघ तुम्ही.
याच्यापेक्षा मारी हे बी चांगलं आहे ना थोडंफार.
नाही नाही.